चला मुलांनो, आपल्याला आज निपुण भारत अंतर्गत हे जे काही तुम्हाला हे टोकन आहेत मोजणीसाठीचे, काय आहेत? टोकन आहेत, आहे की नाही? आपण तुम्ही खेळण्यामध्ये अशा बाहुल्या वापरता ना?
हो.
हा, याचा आकार सांगा बरं, कशासारखा आहे?
बाहुल्यासारखा.
हा, बरं. आणखीन साहिल, तुला काय दिसते? बाहुला दिसते. बर.
अस्वल.
हा, अस्वल पण दिसायला आहे की नाही? बाहुलीच्या आकाराचा अस्वल आहे की नाही? बर, मग आपण याला गणिती भाषेमध्ये टोकन म्हणूया. टोकन. मग या टोकनच्या साह्याने आपल्याला दोन तीन क्रिया शिकायच्यात. हा, आपल्याला 1 ते 100 पर्यंतचे अंक मोजणी शिकायची. त्याच्यानंतर याच्यात वेगवेगळ्या रंग, आपल्याला आपण रंगसंगती पण शिकू. त्याच्यानंतर याच्या साह्याने आपल्याला बेरीज वजाबाकी पण करता येते आणि याचा आकार लहान मोठा दिसायला आहे ना, मग त्याच्यावरून आपण चढता उतरता क्रम पण शिकूया. हा? चला, मग पहिल्यांदा आपण काय करूया, याची आपण काय करूया, रंगसंगती शिकूया सर्वात प्रथम. हा, चला. हा, तू हिरव्या रंगाचे सॉर्टिंग करायचे, हा? तू लाल रंगाचे करायचे, हा? यश, अलीकडे ये. तू पिवळ्या रंगाचे घ्यायच्या. तू लाल रंगाचे घे, ये इकडे.
मॅडम, मला लाल रंगाचे.
बरं, तू निळा रंग घे. हा, चल. घ्या पटपट. हो, छोटे मोठे सर्व घ्यायचे. हां, चला आता मोजा बरं.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16.
हां, 16. 16 झाले म्हणजे आता एक दशकाची माळ तयार कर याच्यातली आणि सुटे सहा ठेव. हां.
16.
16. बर, दशकाची एक एक माळ तयार करा त्याच्यामध्ये.
16.
अशी गोल ठेवून करा एक.
16.
कशी ठेवा, कशी ठेवा. 10 10ची एक माळ तयार करायची गोल ठेवून. आपण हा दशक माळ आपली नसते का दशक?
10. झाले मॅडम.
10 झाले. आणि हे किती राहिले सुटे?
सहा.
सहा राहिले, आहे की नाही? म्हणजे एक दशक आणि सुटे किती राहिले?
सहा.
सहा राहिले. प्रत्येकाजवळ, तुमच्याजवळ किती दशक आहेत?
एक दशक आहेत आणि सुटे मोकळे किती आहेत?
6.
6 आहे की नाही? मग आपण याच्यावरून काय शिकलो? अंक मोजायचे पण शिकलो आणि दशक एकक पण शिकलो, आहे की नाही?
हो.
कळालं? आणि तेच आपण आता या दशकाला मोकळं केलं तर काय झालं? याचं संख्येचं एक खुलं रूप झालं. हे दशक मोकळा केला आणि हे मोजले तर किती होतात?
16.
16 होतात, आहे की नाही? म्हणजे हे काय झालं? संख्येचं खुलं रूप झालं, मोकळं रूप झालं. हा, बरं, आता आपण काय करूया? आता आपण तुम्ही काय करा, याला लहान मोठे हे आकारानुसार ठेवा. याच्यातले 3 घ्या बरं.
मोठे.
हा, लहान, मोठा आणि छोटा. हा, सर्वात छोटा. हे पहा, हे पहा, पहा इकडं. हे पहा, पहा, सर्वात मोठा, त्याच्यापेक्षा लहान आणि हा सर्वात लहान. आता याच्यामध्ये आपल्याला चढता उतरता क्रम शिकता येतो की नाही?
हो.
आहे की नाही? हा काय झाला? चढता क्रम, लहानाकडून मोठ्याकडे, आहे की नाही? आणि हा काय झाला? मोठ्याकडून लहानाकडे, म्हणजे उतरता क्रम, आहे की नाही? इकडं पायऱ्या आपण चढायलो, स्टेप चढायलो आणि इकडं काय व्हायलो? उतरायलो.
उतरायलो.
चढता उतरता क्रम पण आपल्याला याच्यामधून शिकता येते. त्याच्यानंतर बेरीज. हा, चला घ्या बरं, एका हातामध्ये 4 गोट्या घ्या. तू घे ग. एका हातात 4 घे टोकन ते. हा, दुसऱ्या हातात 5 घे.
1, 5.
किती झाले मोजा?
9.
हा, दोन्ही एकत्र करून मोजले, किती झाले?
9.
9. बर, आता दुसरी क्रिया करूया. चला, 6 घ्या एका हातामध्ये.
1,
एकाच हातात घ्यायचे,
4, 5, 6.
6च घ्यायचे फक्त.
ह्याच्यामध्ये 6.
6 घे फक्त. घेतले 6? हा, 6 मधले 4 बाजूला काढा,
6 मधले 4 बाजूला
बाजूला ठेवा 4. किती राहिले बेटा?
2.
2 राहिले, आहे की नाही? म्हणजे आपल्याला याच्यातून बेरीज आणि वजाबाकी पण ह्या क्रिया शिकता येतात, आहे की नाही? कळालं का तुम्हाला?
हो.
बर. हा, आता आपल्याला काय शिकायचं आणखीन? एकाच एक लावायचे. हा, आकृती बदले एक झाला. आता मी हा लावला, कोणता लावला?
हा.
केशरी लावला. केशरी नंतर कोणता लावला?
हिरवा.
आता हिरव्यानंतर पुन्हा कोणता येईल?
केशरी.
केशरी. केशरी नंतर कोणता येईल?
लाल.
हिरवा. आणि हिरव्यानंतर पुन्हा कोणता येईल?
केशरी.
केशरी. त्याच्यानंतर कोणता येईल?
हिरवा.
बर, आता तुम्हाला असं रंगसंगतीनुसार आकृतीबंध तयार करता येतील का? हा, तुम्ही दोघी करा, तुम्ही दोघं करा. चला, तुझ्या जवळचा एक, त्याच्या जवळचा एक.
हे पहिले
व्हेरी गुड. पिवळा निळा, पिवळा निळा, पिवळा निळा. हा, इकडं लाल हिरवा, लाल हा, म्हणजे आपल्याला आकृती बंध पण यामधून शिकता आला.
हिरवा.
कळालं साहिल?